अतुल बाबांनी फोन केला आणि तात्काळ सूत्रे हलली. वाकुर्डे योजनेचे पाणी मांड नदीपात्रात येणार. डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नांना यश, वीज बिल भरण्याची घेतली हमी, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. गेल्या दोन महिन्यांपासून वाकुर्डे योजनेचे पाणी दक्षिण मांड नदीपात्रात सोडण्याबाबत विविध ग्रामपंचायतीचे मागणीपत्र घेऊन संबंधित सर्व कार्यालयाशी सातत्याने पत्रव्यवहार करून वेळप्रसंगी स्वतः फोनवर अधिकाऱ्यांशी बोलून पाणी सोडण्यासाठी लागणारे वीज बिल भरण्यासाठी पैसे देण्याची हमी घेणारे कराड दक्षिणचे भाग्यविधाते, सर्वांचे लाडके नेते अतुल भोसले बाबा यांच्या अथक प्रयत्नाने दक्षिण मांड नदीपात्रात लवकरच पाणी दिसणार आहे. गेली चार वर्ष सातत्यानं जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा डॉक्टर अतुल भोसले बाबा यांच्यामुळे दक्षिण मांड नदीपात्रात वाकुर्डे योजनेच्या माध्यमातून ऐन उन्हाळ्यात पाणी दिसले आहे. चालू वर्षीही अनेकांनी मोकळ्या बैठका घेतल्या, परंतु या योजनेचे थकीत बिल भरण्याची हमी स्वतः घेऊन संबंधित सर्व अधिकाऱ्यांना पाणी सोडण्यास भाग पाडले ते फक्त डॉक्टर अतुल भोसले यांनीच. आजपासून वाकुर्डे योजनेचे पाणी दक्षिण मांड नदीपात्रात सोडण्यात आले आहे. ते फक्त अतुल भोसले यांनी दोन महिन्यांपासून संबंधित विभागाशी करत असलेल्या चर्चेतून काढलेल्या मार्गामुळे व वीज बिलापोटी लागणारी रक्कम कृष्णा कारखान्याच्या माध्यमातून भरण्याची हमी घेतल्यामुळेच पाणी शेतकऱ्यांसाठी खुले झाले आहे. भविष्यकाळातही डॉक्टर अतुल भोसले बाबा यांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा विकास होऊ शकतो यात तिळमात्र शंका नाही. डॉक्टर अतुल भोसले यांच्या माध्यमातून वाकुर्डे योजनेचे पाणी दक्षिण मांड नदीपात्रात सोडल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांमधून अतुल भोसले बाबा यांना धन्यवाद देण्यात येत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
ठीक आहे ना, आपण मी काय करतो, यांची यांची एक टीम करतो सगळ्यांची आणि ते कारखान्याच्या वतीने चेक घेऊन येतील सगळेच्या सगळे मिळून आपल्याकडे आणि मग आपण तो मार्चच्या आधी करू ते. ठीक ठीक ठीक. नाही मग मा- माझं माझं तेच म्हणणं आहे साहेब की आपण थोडस पाणी सोडावं आणि आम्ही हे सगळे लोक पाठवून लाईट बिलाची मदत करू. हो सर, हो सर.
मागणी पाणी आम्ही जोडतोय. धोरण करावा सगळे कारखाने तिकडचं नियोजन वेगळ्या साहेब करतील. फक्त आपल्या सोयीला चार पाच दिवसांनी काही.
शंभर टक्के करतो, शंभर टक्के करतो.